Joida तालुक्यातील शिंगरगाव पंचायत क्षेत्रातील Amshet Kolemal येथे गुरुवारी सकाळी भावजईवर फावड्याने वार करून खून केलेल्या संशयित आरोपी धोंडू गंगाराम वरक याला रामनगर पोलिसांनी खानापूर तालुक्यातील कुंभारडा येथील जंगलातून शनिवारी अटक केली. संशयित धोंडू वरक हा खून केल्यानंतर दोन दिवस जंगलात राहिला. शनिवारी सकाळी खानापूर तालुक्यातील कुंभारडा कृष्णानगरच्या जंगलात धोंडू वरक हा स्थानिकांना दिसून आला. त्यानंतर स्थानिकांनी याची माहिती तात्काळ पोलिसांना दिली व त्यानंतर पोलिसांनी त्या जंगलात जाऊन त्याचा शोध घेत सुमारे बाराच्या सुमारास त्याला अटक केली. ही कारवाई कारवार जिल्हा पोलीस अधीक्षक दीपन एम एन यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या कारवाईत दांडेलीचे D Y S P Shivanand M, Joida C P I C N Harihar, Ramnagar police स्थानकाचे पोलीस उपनिरीक्षक महंतेश नाईक व अन्य कर्मचारी उपस्थित होते. गुरुवारी सकाळी दहा वाजता संशयित आरोपी धोंडू वरक हा भाग्यश्री सोनू वरक हिचा खून करून जंगल भागात पळून गेला होता. त्यानंतर रामनगर पोलिसात गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू झाला. गुरुवारी आणि शुक्रवारी दिवसभर त्यांचा आमशेतच्या जंगलात स्थानिक व वन विभागाच्या कर्मचारी यांच्या सहकार्याने शोध घेतला, पण तो सापडला नाही. मात्र शनिवारी सकाळी संशयित कुंभारवाडा कृष्णानगरच्या जंगलात असल्याची माहिती स्थानिकांनी पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी जंगलात शोध घेऊन त्याला अटक केली आहे. गेल्या अनेक वर्षापासून आरोपी आणि मृत महिला यांच्यात कौटुंबिक वाद सुरू होते. गावकऱ्यांच्या मध्यस्थीने त्यांच्यातील मतभेद मिटवले गेले होते. मात्र गुरुवारी सकाळी दहाच्या सुमारास आरोपीने भाग्यश्रीवर मागून येऊन फावड्याने डोक्यावर वार केले, यामुळे ती जागीच ठार झाली.